नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज बनवणार आहे एकदम मऊसूत पांढरी शुभ्र अशी खोबऱ्याची वडी. बऱ्याचदा काय होतं तर वडी व्यवस्थित सेट होत नाही, वडी उचलता येत नाही किंवा बऱ्याचदा काय होतं तर वडी एकदम कडक होते. तर परफेक्ट प्रमाणात वडी कशी बनवायची ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खोबऱ्याची वडी बनवण्यासाठी या ठिकाणी दीड वाटी ओल्या खोबऱ्याचा चव घेतलेला आहे. हा चव मोजून घ्यायचा म्हणजे प्रमाण अजिबात चुकत नाही. त्यानंतर त्याच वाटीने मोजून एक वाटी साखर घ्यायची. दीड वाटी जर खोबऱ्याचा चव असेल तर त्यासाठी एक वाटी साखर हे प्रमाण अगदी योग्य आहे. त्यानंतर काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत या ठिकाणी. दोन चमचे तूप, वेलची आणि जायफळची पूड करून घेतलेली आहे. सुरुवातीला ज्या प्लेटमध्ये किंवा ज्या भांड्यामध्ये वडी सेट करणार आहे त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. हे तूप व्यवस्थित सर्व बाजूनी पसरून घ्यायचं. ब्रशच्या साहाय्याने किंवा टिश्यू पेपरच्या साहाय्याने पूर्ण प्लेटला हे तूप लावून घ्यायचं, म्हणजे वडी सेट केल्यानंतर खाली चिकटत नाही. त्यानंतर एका पॅनमध्ये दोन चमचे तूप टाकायचं. तूप गरम झालं की त्यामध्ये खोबऱ्याचा चव टाकायचा. खोबऱ्याचा चव टाकल्यानंतर गॅस एकदम कमी ठेवायचा, नाहीतर याचा रंग बदलू शकतो. त्यानंतर या तुपामध्येच हा खोबऱ्याचा चव दोन मिनिटं भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तुपाचा खमंगपणा यामध्ये पूर्ण उतरतो. वडी चवीला खूप छान लागते. दोन मिनिटं सतत हलवत राहायचं. वडीचं मिश्रण तयार झालेलं आहे हे कसं ओळखायचं हे व्हिडिओमध्ये मी पुढे सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दोन मिनिटं हे छान भाजून घेतल्यानंतर यामध्ये आता एक वाटी साखर टाकायची. खोबऱ्याचा चव आणि साखर याचं प्रमाण जर अचूक असेल तर वडी अजिबात चुकत नाही. साखर टाकल्यानंतर सतत हलवत राहायचं. हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेला पाणी सुटल्यानंतर सुरुवातीला थोडंसं हे मिश्रण ओलसर होतं जास्ती. वडीचं मिश्रण तयार करत असताना गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची, म्हणजे रंग बदलत नाही. सतत हलवत राहायचं. पहा, थोड्या वेळानंतर हे मिश्रण असं घट्ट व्हायला सुरुवात होते. तर हे मिश्रण तयार झाले की नाही हे कसं चेक करायचं, थोडंसं मिश्रण घ्यायचं, एखाद्या प्लेटमध्ये घ्यायचं, थोडीशी फुंकर मारून थोडं थंड झालं की याची गोळी तयार होते का ते पाहायचं.
व्यवस्थित गोळी जर तयार झाली तर मिश्रण तयार आहे असं समजायचं. मात्र हे चेक करत असताना गॅस बंद करायचा, नाहीतर काय होतं हे मिश्रण एकदम कडक होऊ शकतं. त्यानंतर यामध्ये जायफळ आणि वेलचीची पूड टाकायची. यामुळे काय होतं तर वडीला वास खूप छान येतो, खमंग वडी होते. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता इकडे ज्या प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे त्या प्लेटमध्ये हे मिश्रण काढायचं. वडीचं मिश्रण गरम असतानाच सेट करून घ्यायचं, म्हणजे वडीचा आकार व्यवस्थित येतो. सुरुवातीला हाताला चटके बसू शकतात म्हणून एखाद्या उलथाण्याच्या साहाय्याने वगैरे असं मिश्रण सेट करून घ्यायचं, फक्त आकार द्यायचा. खोबऱ्याची वडी ही जाडसरच ठेवायची, म्हणजे कट व्यवस्थित करता येते. पहा, याला व्यवस्थित आकार आलेला आहे. आता हे पूर्ण सेट होण्यासाठी एखादा ग्लास किंवा वाटीच्या पाठीमागच्या बाजूला तूप लावायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकसारखं पसरून घ्यायचं आहे मिश्रण. जास्त पातळ नाही किंवा जास्त जाडसरही पसरायचं नाही. पहा, अशा प्रकारे याला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे खोबऱ्याची वडी नक्की एकदा बनवून पहा आणि कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर देखील करा. ही खोबऱ्याची वडी सहा ते सात दिवस आरामात टिकते. अशा प्रकारे वडी व्यवस्थित सेट करून झालेली आहे. आता याला वरून कट करून घ्यायचं. कट करत असताना जास्त गरम असताना सुद्धा कट करायची नाही किंवा एकदम थंड झाल्यानंतर सुद्धा कट करायची नाही. फक्त आपल्याला आकार द्यायचा आहे वडीचा, त्यामुळे थोडंसं थंड मिश्रण झालं की आकार देऊन घ्यायचा, म्हणजे नंतर वडी कट करायला सोपी जाते. यावरती तुमच्या आवडीनुसार तुम्ही काजू, बदाम, पिस्त्याचे तुकडे टाकू शकता. आवडत नसतील नाही टाकले तरीसुद्धा चालेल. आणि हे असंच आता रूम टेम्परेचरला ठेवणार असाल तर कमीत कमी दोन तास अशीच ठेवायची वडी. जर फ्रीजमध्ये ठेवली तर तासाभरामध्ये एकदम परफेक्ट वडी तयार होते. अशा प्रकारे मी या ठिकाणी बदाम आणि पिस्त्याचे तुकडे टाकलेले आहेत. व्यवस्थित सेट करून घ्यायचे. तयार आहे एकदम मऊसूत पांढरी शुभ्र अशी खोबऱ्याची वडी. रेसिपी नक्की एकदा ट्राय करून पहा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. Thank you.